नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonwala techei Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की kalyan dombivli महानगरपालिका येथे जे गट क्रमांक ड आणि क पदासाठी भरती निघालेली आहे, त्यासाठी जे ऑनलाईन अर्ज करायचा आहे ते कशारीत्या करायचा आहे आणि त्यात जे बदल झालेले आहे ते कोणते बदल झालेले आहेत, तर फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही, डॉक्युमेंट कशारीत्या अपलोड करायचे, कोणकोणती माहिती कशारीत्या भरायची, संपूर्ण A to Z process या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि इतर आवश्यक माहितीसुद्धा देणार आहे. तर कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नोकरीविषयी, योजनेविषयी आणि सरकारी माहितीविषयी संपूर्ण माहिती मिळत राहते. तर चला मित्रांनो, सुरू करूया. सर्वात अगोदर फॉर्म भरण्या अगोदर आपण काही महत्त्वाची माहिती आहे जे GR मध्ये दिलेली आहे, त्याचे मी मेन मेन पॉईंट काढलेले आहेत, ते तुम्हाला वाचून सांगतो आणि त्याच्याबद्दल माहिती देतो. तर काही माहिती अशी आहे की अर्ज करावयाच्या पदानुसार लागणारे शैक्षणिक कागदपत्र, प्रमाणपत्र आणि अनुभवपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे मित्रांनो अर्ज करते वेळेस. ठीक आहे मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. यामध्ये विवाहित महिलेच्या नावात जर बदल असेल तर विवाह नोंदणी पत्र सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आणि तुमच्याजवळ जर तुम्ही कोणत्या अशा पदासाठी अर्ज करत आहात ज्याला टायपिंग आवश्यकता आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी 30 आणि इंग्लिश 40 असलेले टायपिंग प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. सोबतच संगणक अर्हता असलेलं, जसे की MSCIT म्हणा किंवा CCC म्हणा, अशा प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये काही सूट दिलेली आहे प्रमाणपत्रामध्ये टायपिंगच्या, ते कोणासाठी आहे बघा. माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन जे उमेदवार आहेत यांना टायपिंग सर्टिफिकेटमध्ये 2 वर्षासाठी सूट दिलेली आहे. म्हणजे हे उमेदवार 2 वर्षात सिलेक्ट झालेल्यानंतर 2 वर्षात 2 संधीमध्ये प्रमाणपत्र उपलब्ध करून देऊ शकतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्यांना ग्राह्य दिलं. त्यासोबतच कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात एक खूप महत्त्वाचं पॉईंट आहे मित्रांनो, की तुम्हाला अर्ज करण्याकरिता जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि जर तुमच्या जो जात प्रमाणपत्र नसेल तर तुमची निवड झाल्यावर तुम्हाला एका महिन्याच्या आत जे पण तुमची जात वैधता प्रूव्ह करते ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला kalyan dombivli महानगरपालिका येथे जमा करावे लागेल. kalyan dombivli महानगरपालिका यांच्याद्वारे जात पडताळणी समितीकडे तुमचा फॉर्म सबमिट केला जाईल आणि तिथून तुमचा जात वैधता प्रमाणपत्र मान्य आहे का नाही हे मागवलं जाईल आणि ते 3 महिन्याच्या आत प्रमाणपत्र प्राप्त होणे आवश्यक आहे मित्रांनो. जर 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागत असेल तुमचा जात प्रमाणपत्र वैधता प्राप्त होण्यासाठी, तर मग तुम्ही अपात्र ठरवले जाल. अशा रीत्या हे GR मध्ये त्यांनी स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे. मी इथं पॉईंट काढलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये GR देतो, तिथं सुद्धा वाचू शकता. आणि अजून एक मित्रांनो, जे ST कॅटेगरीतले आहेत, अनुसूचित जमातीतील उमेदवार आहे, अशा उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे मित्रांनो. अर्ज सादर करण्याच्या अगोदरच आवश्यक आहे. सोबतच या नॉन क्रिमिनल ज्या कॅटेगरीला लागतो, जसे OBC असेल, अशा कॅटेगरीला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणे सुद्धा खूप आवश्यक आहे मित्रांनो, ते पण चालू वर्षाचा मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्या. नाहीतर एक्सपायर जे असेल, जर तुम्ही ते अपलोड केलात किंवा ते दाखवलात तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, तर तुम्ही अपात्र ठराल. तर आता कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला न्यू रजिस्टर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्टर इथं क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशी काही माहिती उघडेल, हे वाचून घ्यायचं आणि क्लोज या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आता तुम्हाला सर्वात अगोदर युजर ID register करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर उमेदवाराचे पहिले नाव लिहायचे आहे, त्यानंतर उमेदवाराचे वडिलाचे मधले नाव आणि आडनाव. ठीक आहे मित्रांनो, हे सर्व माहिती तुमच्या शैक्षणिक प्रमाणपत्रावर ज्या रीत्या आहे त्याच रीत्या भरायचं आहे आपण. ठीक आहे, त्यानंतर आईचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव, असे तुम्ही वेगवेगळे माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या नावात जर बदल झाला असेल तर येस करायचा आणि नवीन जे नाव आहे ते तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचं आहे, नवीन नाव या बॉक्समध्ये, आणि ह्याचा तुम्हाला प्रूफसुद्धा द्यावा लागेल मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख निवडायची आहे मित्रांनो. जशा रीत्या मी स्क्रीनवर निवडत आहे अशा रीत्या तुम्ही सुद्धा जन्मतारीख निवडू शकता. तुमची जी जन्मतारीख असेल ती निवडून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथं वय तुमचं ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला जेंडर निवडायचा, तुमचा मेल फिमेल जे पण असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि तोच मोबाईल नंबर पुन्हा तुम्हाला कन्फर्म मोबाईल नंबर या बॉक्समध्ये डबल टाकायचा. त्यानंतर जर तुम्हाला अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर द्यायचा असेल तर देऊ शकता, नाहीतर नाही. त्यानंतर तुम्हाला ईमेल ID सुद्धा टाकायची आहे मित्रांनो. ईमेल ID 100% टाका, जे जे रेड डॅश स्टार न आहे ते संपूर्ण टाका. ईमेल ID सुद्धा तुम्हाला डबल टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेला आहात का, डिग्री कंप्लीट केलेला आहात तर येस करा, नाहीतर नो करा मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर तुमचं जे दहावीचं सीट नंबर आहे, दहावीचं रोल नंबर, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे आणि तुमचं दहावी कधी पास झाला ते तुम्हाला इथं वर्ष निवडायचं आहे मित्रांनो. जसं मी निवडत आहे अशा रीते तुम्ही निवडू शकता, महिना आणि वर्ष, जसे मार्च 2015, 16 जे असेल ते तुम्ही निवडू शकता. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला 3 परीक्षा सेंटर निवडायचे आहे जे तुम्हाला पसंतीचे असतील. तुम्ही प्रेफरन्स द्यायचा आहे, प्रेफरन्स नंबर 1, प्रेफरन्स नंबर 2 आणि प्रेफरन्स नंबर 3 या प्रकारे 3 एक्झाम सेंटर तुम्हाला निवडायचे आहेत मित्रांनो, की तुम्ही निवडून घ्यायचे. आणि त्यानंतर टीप आहे खाली, त्याच्यावर तुम्हाला चेकमार्क करायचा आणि जनरेट OTP या बटनावर क्लिक करायचं. जनरेट OTP या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला टाकायचा असतो. त्या अगोदर तुम्ही हे कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे, म्हणजे तुम्हाला OTPचा ऑप्शन उघडेल. Kindly use OTP receive on your mobile number or email address, म्हणजे दोन्हीवर सारखाच OTP येणार आहे मित्रांनो. ईमेल ॲड्रेसवरचा घ्या किंवा तुम्ही मोबाईल नंबरवरचा कोणताही एक OTP ते टाकून घ्या आणि व्हॅलिडेट OTP सत्यापित करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यावर तुमचा OTP successfully validate झाला असा मेसेज येईल. क्लोज करायचा आहे. इथे डिक्लेरेशनला I agree करायचा आहे आणि खालचा कॅप्चर कोड तुम्हाला जशाच तसं भरून घ्यायचा आहे आणि रिव्हेरीफाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. रिव्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती दिसेल मित्रांनो. ही माहिती व्यवस्थित असेल तर त्या माहितीच्या समोर एक चेकबॉक्स दिसेल. जी जी माहिती आहे ती सर्व माहिती तुम्ही चेकबॉक्सवर क्लिक करत जायचं जर बरोबर असेल, आणि जर काही चुकीचं असेल तर आत्ताच तुम्ही वर जाऊन ती वरती म्हणजे प्रोफाईलवर जाऊन तुम्ही आता जिथं माहिती भरा तिथं तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता, कारण एकदा फॉर्म सबमिट केल्यावर करेक्शन होत नाही मित्रांनो. त्यामुळे काळजीपूर्वक सर्व माहिती तपासा आणि चेकबॉक्सवर क्लिक करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर असं काही तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल, ओके या बटनावर क्लिक करायचं वाचून घेऊन. त्यानंतर आता तुम्ही पुढे, आता तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे मित्रांनो, कम्प्लीटरित्या आता तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा दिलेला आहे आणि तुमच्या मोबाईलवर सुद्धा ते वाट लावलेला आहे, युजर नेम आणि ज्याला registration number, log in ID, password म्हणतो. तर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल जिथं तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती दिसेल. आता इथं तुम्हाला पोस्ट सिलेक्शन या बटनावर क्लिक करायचा आहे. ठीक आहे, पोस्ट सिलेक्शन या बटनावर क्लिक केल्यावर click here to apply the post या बटनावर क्लिक करायचा आहे. याच्यावर क्लिक केल्यावर आता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस उघडेल जिथं तुम्हाला काही माहिती दिली जाईल ते वाचू शकता, कारण त्या अगोदरच तुम्ही वाचलेलं. आता इथं तुम्हाला 1, 2 अशा 6-5 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. तर ह्यासाठी सर्वात अगोदर टीप जे आहे की तुम्ही जाहिरात व्यवस्थितरित्या वाचून घेतलेला आहात आणि त्यानंतरच फॉर्म भरत आहात, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पर्सनल डिटेल आता आपल्याला भरायचे आहे. सर्वात अगोदर कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात ते तुम्हाला निवडायचं आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करत आहात त्याच पदानुसार तुम्हाला पुढे डॉक्युमेंट अपलोड करायचे सुद्धा ऑप्शन येतील. मग जर त्या पदाला डिस्क्रिप्शन असेल किंवा सॉरी मित्रांनो, जर त्या पदाला एक्सपिरियन्स मागत असेल तर एक्सपिरियन्सचा सुद्धा ऑप्शन असतो. पोस्ट कोड ऑटोमॅटिकली येऊन जाईल मित्रांनो पद निवडलं. आता इथं खाली आल्यावर तुम्हाला मॅरिटल स्टेटस निवडायचा. मित्रांनो तुमचा जो पण वैवाहिक स्थिती आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर विवाहित असाल तर तुम्हाला इथे विचारलेला 28 मार्च 2025च्या सरकारी अधिसूचनेनुसार तुम्ही लहान कुटुंबासाठी पात्र आहात का? येस असाल तर येस करा, नो असाल तर नो. म्हणजे 2 पेक्षा जास्त अपत्य असाल तर तुम्ही पात्र व्हाल.
जास्त असाल तर अपात्र व्हाल मित्रांनो. आता बघा, मी इथं नो करतो आणि तुम्हाला दाखवतो की इथं काय म्हणत आहे. जर 2 पेक्षा जास्त अपात्र आहे म्हणजे तर you are not eligible for this post. ठीक आहे मित्रांनो, अपात्र तर तुम्हाला इथे येस करणं कंपल्सरी आहे मित्रांनो. हे सर्वात मोठा फरक आहे, लक्षात घ्या. खूप जण इथं कन्फ्यूज होतात. त्यानंतर कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितले का 665 गावातील मराठी भाषिक उमेदवार आहात का तुम्ही? असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्हाला इथे मॅरेज झालेलं असेल तर तुमच्या मॅरेजची डेट निवडायची आहे. ठीक आहे. आता इथं मी अनमॅरिड आहे तर अनमॅरिड सिलेक्ट करतो, बाकी सगळं ऑप्शन ऑटोमॅटिकली येऊन जाईल. आता इथं एक्झाम सेंटर ऑटोमॅटिकली येईल कारण तुम्ही अगोदर निवडलेलं होतं. त्यानंतर आता तुम्हाला इथं काही तुमचा आदिवासी प्रमाण डोमेशियल सर्टिफिकेट विचारला गेले. सर, जर तुमच्या जो डोमेशियल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा निर्गम हे सुद्धा देऊ शकता मित्रांनो. असं डोमेशियल सर्टिफिकेट कंपल्सरी मागणं असेल तर चांगली गोष्ट आहे. इथे तुम्हाला नॅशनॅलिटी निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी रहिवासी आहात का, येस करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं डोमेशियल सर्टिफिकेट कोणत्या अथॉरिटीनं सँक्शन केलेलं आहे, जसे तहसीलदार, डिप्टी तहसीलदार जे असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर कोणत्या तारखेला आणि तुमच्या सर्टिफिकेटचा क्रमांक जो असेल, सिरियल क्रमांक, तो तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. डोमेशियल नसेल तर तुम्ही इतर सुद्धा डॉक्युमेंट देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो. आता इथे तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. जे पण कॅटेगरी असेल ते निवडा आणि लक्षात घ्या, जसं मी अगोदर सांगितलेलं आहे, ज्या कॅटेगरीसाठी डॉक्युमेंट रिक्वायर आहे त्यानुसारच तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे ऑप्शन येतील. ठीक आहे मित्रांनो. आता मग इथं ओपन आहे तर ओपन OBC, SBC, EWS जे पण असेल ते तुम्ही इथं निवडू शकता. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आता तुम्हाला इथं तुमचा कास्ट सर्टिफिकेट जसं मी सांगितले की असणं आवश्यक आहे, तर ती तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुमचा कास्ट सर्टिफिकेट कोणत्या अथॉरिटीनं दिला आहे, कधी दिला आहे आणि तुमचा सिरियल जो नंबर आहे कास्ट सर्टिफिकेटचा तो टाकायचा आहे आणि कास्ट व्हॅलिडिटीची डेटसुद्धा टाकायची आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्हाला नॉन क्रिमिनल लागू होत असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल संदर्भात माहिती द्यावं लागेल, जसे की कोणत्या अथॉरिटीनं सँक्शन केलेलं आहे, कधी केलेलं आहे आणि नॉन क्रिमिनलचा जो सिरियल नंबर असेल तो सुद्धा तुम्हाला इथं द्यावा लागेल. आता हे OBCसाठी लागू होत आहे तर OBC ज्या ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनल लागू होतो त्या त्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनलचा ऑप्शन येतो, ज्या कॅटेगरीला होत नाही त्या कॅटेगरीला ऑप्शन येत नाही. तरी लक्षात घ्या मित्रांनो, मी इन्स्ट्रक्शन सुद्धा दिलेले आहेत अगोदर तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर. आता ST मध्ये जसं मी सांगितलेलं आहे की कंपल्सरी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची इथे संपूर्ण माहिती भरावंच लागणार आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा लागणार आहे SCचं. ठीक आहे मित्रांनो. आता अर्जदाराच्या शरीरावर दृश्यमान ओळखीची खूण, जर तुमच्या शरीरावर कोणते मच किंवा म्हणा जन्मापासून परमनंट असा काही मार्क असेल तर ते तुम्ही इथे सांगू शकता. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आता तुम्हाला इथे काही ID proof विचारलेले आहेत, यापैकी तुम्हाला एक ID proof असणं आवश्यक आहे मित्रांनो. मग ते पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, वोटर ID card असेल, पासपोर्ट असेल किंवा बँक पासपोर्ट, यापैकी तुमच्याजवळ एक असणं आवश्यक आहे. कोणताही एक सिलेक्ट करा. तो सिलेक्ट केल्यावर तुम्हाला तो ID proof IDचा नंबर टाकायचा असतो.
ठीक आहे मित्रांनो, आणि तुमचं नाव त्याच्यावरचं जे टाका. आता मी जसे इथं पॅन कार्ड निवडलेलं आहे तर मला पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि पॅन कार्डवर जे माझं नाव आहे ज्या रीत्या ते मी इथे टाकणार आहे. अशा रीत्या कोणताही एक निवडायचा आहे आणि बाकीचे तुम्ही नो करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला वर 3 पैकी तर कंपल्सरी 5 पैकी कोणतेही एक असणं आवश्यक आहे. तर कन्सोलवर क्लिक करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आल्यावर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. आल्यावर आता ॲडिशनल डिटेल्स भरायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही केंद्र शासनाचे कर्मचारी आहात का नाही हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही KDMC मध्ये कोणती ऑलरेडी कोणत्या पदावर आहात का नाही हे तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये असेल तर येस करा, नाहीतर नो करा. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहात का, असेल तर येस करा, नाहीतर नो करा. आरक्षणासंदर्भात विचारलं जाते, असाल तर मग त्या संदर्भात तुमच्याजवळ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, त्याची माहिती सुद्धा तुम्हाला द्यावी लागेल. ठीक आहे मित्रांनो, आता अशा प्रकारे तुम्ही अंशकालीन पदवीधर असाल तर ते सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर EWS आहात का, माजी सैनिक आहात का, ASM आहात का, जे पण असेल, एक्स सर्व्हिसमॅन आहात का, ती संपूर्ण माहिती तुम्ही इथं व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. येस नो मध्येच आहे, भरून घ्यायची. जर एखादा येस केला तर मग तुम्हाला ते सर्टिफिकेट नंबर ते द्यावं लागेल. जसं आता ते खेळाडू आहे मित्रांनो, खेळाडू मी सिलेक्ट केल्यावर तुम्ही कोणत्या लेवलचे, नॅशनल, स्टेट, इंटरनॅशनल लेवलचे ते तुम्हाला निवडावं लागेल. मग तुमची सर्टिफिकेट लागेल, त्याचा नंबर लागेल, कॅटेगरी निवडावं लागेल, संपूर्ण माहिती. आता इथं डिसेबिलिटीसाठी विचारलेलं आहे मित्रांनो, एखादा उमेदवार दिव्यांग असेल तर तुमच्याजवळ 40 किंवा त्यापेक्षा जास्त टक्के असलेला दिव्यांग प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती इथं भरावी लागेल. असेल तर येस करून संपूर्ण माहिती भरा, नाहीतर नो करा. आता तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केलेले उमेदवार आहात का, असेल तर येस करा, नाहीतर नो. तसंच तुम्हाला अनाथ श्रेणी अंतर्गत अर्ज करायचा आहे का, तर येस करा, मग तुम्हाला त्या संदर्भात माहिती द्यावी लागेल, नसेल तर नो. तसेच तुम्ही या अगोदर कोणत्या परीक्षेमध्ये डिबार्ड केले गेले आहात का, असेल तर येस करा, नाहीतर नो. आणि येस केला तर मग तुम्हाला त्याचा रिझन सुद्धा द्यावा लागेल मित्रांनो. आता इतर तपशील आहेत मित्रांनो, जसे तुमच्यावर कोणता खटला गुन्हा चालू आहे का, केस चालू आहे का, FIR झाली आहे का, हे मग तुम्हाला असेल तर मग तुम्ही येस करून त्याची रिझन वेगवेगळी माहिती भरावी लागेल. नसेल तर सगळे नो करून टाका आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करा डायरेक्ट. इथं संपूर्ण माहिती सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर केल्यावर तुमच्यासमोर पुन्हा एक पॉपअप येईल, डाटा सेव्ह सक्सेसफुली, तो ओके करून घ्यायचा. आता कम्युनिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला करस्पॉन्डिंग पत्रव्यवहाराचा ॲड्रेस लिहायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, इथे तुम्हाला 1 लाईन अँड 2 लाईनमध्ये तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा देश निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला राज्य निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि पोस्टल कोड म्हणजेच पिनकोड तुमचा टाकायचा आहे. पोस्ट ऑफिसचा जो पिनकोड असतो तो टाकून द्यायचा आहे. आणि खाली एक माहिती विचारली गेलेली आहे की तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता आणि परमनंट पत्ता, कायमचा पत्ता एकच असेल तर येस करा, म्हणजे तुमचं वरची माहिती खाली ऑटोमॅटिकली येईल. नो केला तर मग तुम्हाला तुमचा कायमचा पत्ता टाकावा लागेल आणि मग सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचा. आता इथं क्वालिफिकेशनचे डिटेल्स सांगायचं आहे मित्रांनो. आता क्वालिफिकेशनच्या डिटेल्समध्ये सर्वात पहिला प्रश्न आहे, तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे का? येस करायचा आहे मित्रांनो. जर तुम्ही नो केला तर सरळ तुम्ही अपात्र ठराल, लक्षात घ्या. हे बघा, आता मी नो करून दाखवतो. You are not eligible for this post स्पष्टपणे सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला इथे येस करणं बंधनकारक आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथं दहावीची जे पण माहिती असेल, तुमचा बोर्ड कोणता होता दहावीला, महाराष्ट्र स्टेट बोर्ड होता का अदर कोणता होता, CBSE जसं, मग तुमच्या शाळेचं किंवा संस्थेचं नाव टाकायचं. मग तुम्हाला दहावीला पर्सेंटेज होते, CGB होते का ग्रेड पद्धत होती ते टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला किती मार्क भेटले, कितीपैकी भेटले, मग पर्सेंटेज ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होईल. त्यानंतर तुम्ही ऑलरेडी महिना ते तारीख निवडलेली आहे ते येऊन जाईल. तशाच प्रकारे तुम्हाला 12वीची माहिती भरायची आहे, डिप्लोमा असेल तर मग डिप्लोमाची माहिती भरायची आहे. तशाच प्रकारे जर तुमचा जो इतर कोणती माहिती असेल जसं की ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, ते संबंधित माहितीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. आता डिग्रीमध्ये तुम्ही कोणतीही डिग्री लावू शकता. काही पोस्टसाठी पर्टिक्युलर डिग्री मागितलेली आहे, पण जसं की आता लिपिक असेल तर लिपिकसाठी कोणतीही पदवी चालते. ठीक आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जाहिरात बघणं कंपल्सरी गरजेचं आहे. जाहिरात बघा, त्या पोस्टनुसार तुम्ही अर्ज करा मित्रांनो, कारण काही पोस्टसाठी पर्टिक्युलर डिग्री मागितलेली आहे म्हणजेच पदवी मागितलेली आहे. काही पोस्टसाठी कोणत्याही इक्विलंट म्हणजे कोणतीही डिग्री चालते. तर त्यासाठी आता माझ्या पोस्टसाठी ते एनी डिग्री आहे ते चालते. तुम्ही तुमच्यानुसार जी जाहिरात डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथून तुम्ही पाहू शकता आणि ते पाहूनच अर्ज करा मित्रांनो. अशा रीती तुम्ही संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. नंतर मित्रांनो ट्रेनिंग आणि सर्टिफिकेट ITI disease म्हणजे तुमच्यासोबत कोणता ट्रेनिंग असेल, तुम्ही कोणत्या पर्टिक्युलर याच्यामध्ये ट्रेनिंग घेतला असेल तर ते तुम्हाला ते त्याची माहिती भरून घ्यायची आहे मित्रांनो. संपूर्ण जे पण माहिती असेल ते भरून घ्यायचे आहे. आता पोस्ट स्पेसिफिक क्वालिफिकेशन, जसे की आता माझ्या पोस्टसाठी टायपिंग 30, मराठी 30 आणि इंग्लिश 40 आहे, तर त्याचं प्रमाणपत्र आहे का, तर येस करा मित्रांनो. नो केला तर you are not eligible this post, पुन्हा तुम्हाला अपात्र ठरवेल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं सुद्धा येस करणं कंपल्सरी आहे मित्रांनो. हे माझ्या पोस्ट संदर्भात आहे मित्रांनो, ठीक आहे. मी जे पोस्ट सिलेक्ट केले तुमच्या संदर्भात सुद्धा वेगळा असू शकतो. त्यानंतर तुम्हाला अनुभव मागितला तर त्याचा तपशील द्यावा लागेल आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. आता शेवटचा आहे मित्रांनो डॉक्युमेंट आणि पेमेंट. इथे मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज आणि तुमचा लाईव्ह फोटो दोन्ही अपलोड करायचा आहे मित्रांनो, ठीक आहे. आता मी तुम्हाला दाखवतो काय काय त्याचे स्पेसिफिकेशन असते, काय रिक्वायरमेंट असते, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला इथं दाखवतो. तुम्हाला सर्वात अगोदर लाईव्ह फोटो आणि त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे, जो की पहिला नंबर आहे, ठीक आहे. लाईव्ह फोटो तुम्ही इथं क्लिक here to capture करून कम्प्युटरने किंवा मोबाईलने कॅप्चर करू शकता. जे तुमची लाईव्ह फोटो असेल ते कॅप्चर करून घ्या. बॅक साईडला क्लिअर बॅकग्राऊंड, सिंगल बॅकग्राऊंड असू द्या आणि चांगल्या उजेडात असे फोटो काढा. इथं तुमचा फाईल अपलोडेड सक्सेसफुली अशा प्रकारचं तुम्हाला खाली एक नोट यायला पाहिजे. हे आल्यावर समजून घ्यायचं की तुमचा व्यवस्थित इथे अपलोड झाला. आता अपलोड फोटोग्राफ याच्यावर क्लिक करून तुम्ही पासपोर्ट साईजचे फोटो अपलोड करायचे आहे, ज्याच्यामध्ये काय रिक्वायरमेंट दिलेलं आहे की तुमच्या फोटोची साईज हे कमीत कमी 80 KB आणि जास्तीत जास्त 200 KB मध्ये असायला हवी. त्याची जे DPI आहे ते 200 DPI मध्ये असायला हवं. त्यानंतरच त्याची जी लांबी रुंदी असायला हवी ते सुद्धा इथं सांगितलेलं आहे. आता हे तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या आणि फोटो हे JPG फॉर्मॅटमध्ये ठेवा मित्रांनो. ठीक आहे, JPG फॉर्मॅटमध्ये ठेवा. इथे click here browse to upload, click file here या बटनावर तुम्ही किंवा ड्रॉप फाईल here असं करून म्हणजे तुम्ही डायरेक्टली तिथून उचलून ड्रॉप करून सुद्धा इथं सोडू शकता किंवा ब्राउज टू फाईल करून तुम्ही फाईलमध्ये जाऊन ती फाईल इथं अपलोड करू शकता. आता इथं अपलोड फाईल सक्सेसफुली आल्यावर क्लोज या बटनावर क्लिक करायचं. आता आपलं डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला काय करायचे, आता सही सुद्धा कंप्लीट करून घ्यायचे. लाईव्ह फोटो आणि पासपोर्ट साईज फोटो दोन्ही अपलोड झाले का याची खात्री करून द्या. ठीक आहे मित्रांनो. आणि व्ह्यू कॅप्चर फोटो याच्यावर बघायचं आहे क्लिक करून की बरोबररित्या झालेले आहेत का, कन्फर्म करायचंच आहे मित्रांनो, विसरायचं नाही. त्यानंतर आता आपल्याला आपली सिग्नेचर अपलोड करायची आहे मित्रांनो. सिग्नेचर अपलोड करण्यासाठी सुद्धा काही इथं हे दिलेलं आहे की 80 KB ते 200 KB मध्ये तुमची सिग्नेचर असायला हवी, JPG फॉर्मॅटमध्ये असायला हवी असं सांगितलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा जसे आपण आपली पासपोर्ट साईज फोटो अपलोड केलं तशाच रीती तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचं आहे आणि फाईल अपलोडेड सक्सेसफुली असं आलं की मग तुम्हाला क्लोज करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा नोट यायला पाहिजे. क्लोज करा आणि ते व्ह्यूवर क्लिक करून पुन्हा तुम्हाला बघून घ्यायचं. अशाच प्रकारे तुम्हाला आता 10वीची मार्कशीट असेल तो सुद्धा तुम्हाला ब्राउज टू अपलोड करून तुम्हाला 10वीची मार्कशीट अपलोड करून घ्यायची. 10वीची मार्कशीट झाल्यावर इतर जे मार्कशीट असतील ते पण तुम्हाला किंवा इतर जे डॉक्युमेंट असतील ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला एक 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 वन बाय वन अपलोड करून घ्यायचे आणि ते तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंटसाठी साईज दिलेली आहे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये असायला हवं संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानुसार तुम्ही ते फाईल तयार करून घ्यायचे आणि व्यवस्थितरित्या त्याच्यावर नाव टाकायचं आणि अपलोड करून घ्यायचे. अशा जिथे आता जसे इथं बघा JPG PDF फॉर्मॅटमध्ये 100 ते 2 MB पर्यंतची फाईल चालते असे स्पष्टपणे सांगितलं. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण फाईल डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आणि अपलोड केल्यावर मित्रांनो आता इथे एक लक्षात द्या मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलात ते डॉक्युमेंट व्ह्यू या बटनावर क्लिक करून तुम्हाला पाहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, व्ह्यू या बटनावर क्लिक करून तुम्हाला पाहायचा आणि ते दिसत असेल तरच तुम्ही पुढे पेमेंट करायचे आहे, दिसत नसेल तर लॉग आउट करायचं आहे, लॉग आउट करून पुन्हा लॉग इन करायचं आणि पुन्हा डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्हाला 12वीची मार्कशीट असेल, पदवीचं प्रमाणपत्र असेल, डिप्लोमाचं असेल, मग तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशनचं असेल, कास्ट सर्टिफिकेटचं असेल, नॉन क्रिमिनलचं असेल, EWSचा असेल, मग तुमचा एक्सपिरियन्स लेटर असेल, जे पण असेल ते संपूर्ण डॉक्युमेंट आता तुमच्या पोस्टनुसार तुम्हाला भेटते, ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, इथे जेवढे पण रेड डॅशमध्ये आहे ते तुम्हाला कंपल्सरी अपलोड करणं भाग आहे मित्रांनो. हा, जे बिना रेड डॅश आहे ते आता तुम्हाला तुमच्या पोस्टनुसार विचारले गेलेले आहे, ते तुम्ही अपलोड करू शकता किंवा सोडू शकता. ठीक आहे मित्रांनो. जसे की कास्ट सर्टिफिकेट असेल कंपल्सरी मागले जाते, तर कास्ट जे वैधता प्रमाणपत्र आहे त्यासाठी त्याने सूट दिली होती की तुम्ही 3 महिन्याच्या आत ते तुमचं सँक्शन व्हायला पाहिजे होते, म्हणून ते कंपल्सरी केलं आहे. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकताय. बघा आता मी हे संपूर्ण एक एक तुम्हाला सांगत आहे, जसे की इंग्रजीचे संगणक टायपिंगचं असेल किंवा मराठी संगणक टायपिंगचा जो सर्टिफिकेट असेल तो तुम्हाला अपलोड करणं कंपल्सरी आहे, तर रेड डॅश आहे. मग पॅन कार्ड ID proof ते रेड डॅश आहे, कंपल्सरी आहे. आता इतर संबंधित कागद, समजा या व्यतिरिक्त जर एखादा डॉक्युमेंट असेल जे की लागत असेल, अपलोड करायचं असेल, तर ते तुम्ही इतर संबंधित डॉक्युमेंटमध्ये करू शकता. समजा एकपेक्षा जास्त असतील तर सगळे जे आहेत ते एकात मर्ज करा आणि तिथं अपलोड करा. ठीक आहे मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे यायला नाही पाहिजे तुमचं, इथं तुम्हाला डॉक्युमेंट दिसला पाहिजे. जेव्हा तुम्ही व्ह्यू या बटनावर क्लिक करता डॉक्युमेंट अपलोड करून, त्यावेळेस तुम्हाला दिसलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो. जर डॉक्युमेंट दिसत नसेल व्यवस्थितरित्या तर तुम्हाला लॉग आउट करायचा आहे. लॉग आउट केल्यावर पुन्हा लॉग इन करायचा आणि जर डॉक्युमेंट हे अपलोड झालेले असतील तर पाहायचं आहे व्ह्यू करून, नाही तर पुन्हा अपलोड करून घ्यायचं आहे. एवढं सगळं करून घेतल्यावर आता तुम्हाला नेक्स्ट करून पेमेंट करून घ्यायचे आहे. पेमेंट तुम्ही सोपं आपल्या UPI, Bhim पे किंवा नेट बँकिंग, क्रेडिट कार्डने करू शकता. तुम्हाला सगळे सोय घोषणा चेकमार्क करायचे आहेत आणि सबमिट प्रिव्ह्यू एकदा करायचा आहे मित्रांनो. हा प्रिव्ह्यू करून घ्यायचा आहे. प्रिव्ह्यू करून तुम्हाला भरलेला संपूर्ण फॉर्म चेक करून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या, का मी भरलेली सगळी माहिती, माझे पोस्ट, क्वालिफिकेशन, त्यानंतरच काय म्हणतात तुमचे मार्क व्यवस्थित आहेत का एकदा चेक करून घ्यायचा मित्रांनो. कारण खूप जणांचे मार्क टाकण्यामध्ये मिस्टेक होते, एखादा पॉईंट इकडं तिकडं होतो, मग पुन्हा दुसरा फॉर्म भरावा लागतो आणि 900 ते 1000 रुपये फीस लागते. त्यामुळे मित्रांनो एक वेळेस कन्फर्म नक्की करा, एक वेळेस नाही दोन वेळेस करा. 5 मिनिटाचं काम असतो, व्यवस्थितरित्या वेळ देऊन करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट तर सोपं, तुम्ही नेट बँकिंग किंवा तुमच्या गुगल पे, फोन पे न करू शकता किंवा इतर ATM card असेल, डेबिट कार्ड असेल त्याच्यानं सुद्धा करू शकता. तर अशा रीत्या तुम्ही फॉर्म घर बसल्या भरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा जे फॉर्म भरायच्या विचारात आहे. आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत राहतील. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो, तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.